Shirur हवेलीचे विद्यमान आमदार अशोक पवार यांच्या हस्ते केसनंद, कोलवाडी, थेऊर, कुंजीरवाडी इत्यादी गावांमधील विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन नुकतेच संपन्न झाले आहे. केसनंद तालुक्यातील केसनंद ते वाडेगाव रस्त्यावरच्या समर्थ पार्क येथील पंधरा लाख रुपयाचे किमतीच्या कामाचे तसेच तयाराणवाडी नंबर एक येथील जोड रस्त्याचे सुमारे वीस लाख रुपये किमतीचे भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ आमदार अशोक पवार यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्र पवार यांचे कार्यकर्ते तसेच शिवसेना महिला आघाडी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी विधानसभेच्या दृष्टीने आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने उर्वरित विकास कामांचा धडाका आमदार अशोक पवार यांनी मतदारसंघामध्ये राबविला असून भावी काळात या सर्व कामांची पूर्तता केल्याशिवाय आपण थांबणार नाही अशी ग्वाही आमदार अशोक पवार यांनी याप्रसंगी दिली आहे.
जून जुलै दोन हजार तेवीस ला जर एक रुपये थकीत नाही तर द्यायला काय? ज्यांचे थकल्यात किसनवीरचे दोन युनिट ह्या राज्यातले, त्यांचे आमदार, त्यांचा खासदार एक केलाय आता, त्याला बाराशे कोटीचं कर्ज आहे त्या दोन्ही कारखान्यावर, पण तरी त्याला साडेपाचशे कोटी दिले. आमचं म्हणणे व द्या शेतकऱ्याचं चांगलं आहे, पण जे रेग्युलर आहे, जे नियमाने आहे, त्याला तुम्ही का टाळता? काहीच नाही. आज ती कुठेतरी हिंडत्यात फिरत्यात, कोणी प्रतिसाद देत नाही साहेब. अनेक सभासदच नाही त्याच्यातले. हवेलीतले दोन तीन जण जातात, त्यांना प्रोत्साहन देतात, पैसे पुरवतात आणि कारखान्याबद्दल बोंबला, कारण अशोक पवार दुसरीकडे कुठं सापडा नाही. अरे आपला यश येऊन चालू पाहिला आपण करू, ते पाहू. मार्केट कमिटी नीट चालू ते आपण पाहू. चालला कुठं तिकडे तुम्ही वरडायला? आणि तुम्हाला माहिती आहे की मी माझ्या जीवनामध्ये मी पाहतोय की हवेलीकर माझ्यावर जास्त प्रेम करतात, त्याचाही मला अभिमान आहे. ते कधी मला असे म्हणले नाही ते किंवा उलट मला म्हणते अशोक पवार तुम्ही इथंच राहिलं पाहिजे. मी पण तेवढ्या तळमळीनं काम करत असतो. आपण पाहतो. मला सांगा, केसनंदमध्ये पाच वर्षात मी किती वेळा आलो असलो का? मी आता दोन महिने निवडणूक लागल्या म्हणून येतोय. आता उलट सकाळी दोन दहावे आबा केले, आता त्या थोडा दहावीवाल्याला म्हणलं आता मला हे जरा सगळं आचारसंहिता लागले ते थांबल.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.